उसके पीछे क्या बना है वो आप पूरा बिल्डिंग एक टॅक्सी ड्रायवर म्हाका एक उलोवपाच्या आहे की गोव्हर्मेंटात जे म्हाका सांग हे हंगा चालला पण मोपा किंवा नागझर हे मला सांगा की तुमी रेंटात देतात पळय ते म्हाका सांग ते व्हरिफिकेशन कित्याक करना तुम्ही फाल्यां आमची बायल भरगी आहात म्हाका सांग तुमी कोणाचो मर्डर करतात वयतले हेचेर गोर्मेंट म्हाका सांग सर्वे कित्याक करना कोणाक रूम आं हेचेर मातशी गमेंटा एक्शन घेवपाची हांव रिक्वेस्ट करता प्रमोद सावंत सी एम सी एम सरक कळे आम्ही खपवून घेऊचे ना हे आता मुस्लीम हे आता हे हा पण भायले मणीस हे ह्यांनी मला सांग डायरेक्ट जर तू कान जर कातरता पण त्याला माझा सांग गुंड गर्दी चालला आहे बी जे पी गरमेंट असताना हे खेळा सांग हेचेक्शन घेणार गोर्मेंट मला सांग डायरेक्ट चल डायरेक्ट हे हा? करतो हां कान कपून मर्डर करतो हेचेन घेयाक ना हे प्लीज हा रिक्वेस्ट करता गोव्हर्मेंटा बी जे पी गरमेंटा की हेचे एशन घेवपाची प्लीज आणि आमचे पंचायती गाव रिक्वेस्ट करतो आमचे पंचायती वारखंड पंचायती जोपर्यंत कोणाचे व्हेरीफिकेशन ना पण कोणी असे रुमांक दोरपचे ना कळे आमची पुढे आमची बाहेर भुरगे आहात फाल्या आज आमचं आमचं भाव आमचं देवीदास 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 कोनाडकर गेलो फाल्या आम्ही वतले फाल्या आमकां कोणी मारतलो म्हाका हेचे गोवर्मेंट एक्शन घेवचो ना का घेतलो काय ना हां आम्ही आता अख्खे रान भोवले पण कळे आमकां गरज नसले हे काम कोणाचे पुलयाचे काम आसले पण आम्ही भोवले आमचे पन्नासशे भुरगे रानान भोवले कळे मला सांग हे काम करते आमचे हां पण आम्ही पोलिसांना हेल्प केली मला सांग ते इतके दोघ जण मिळू ना ते पण दोघ जण मिळले आणि दोघ जण मिळू ना अख्खे रांभवून ना ते हे आता कोण हे करतो हे गोव्हर्मेंटानं ॲक्शन किंवा ते घेऊ आपल्या हातीन कसलाही तो कायदो हातीन घे ना त्यांनी शांतपणे सगळे त्यां सहकार्य केले पण गोव्हर्मेंटान हाचे जसे टॅक्सी बॉयन सांगले की जे लोक आपल्या घरात हे भायले लोक भाड्याक दवरता भाड्याक दवरता तुम्ही पण ॲटली सेम टाईम ते जे पोलीस व्हरिफिकेशन करून जातो तो जो फॉर्म भरून देऊ जो तो दिवपाची गरज आयज असा दा जे मस्त आता हाडून आले ज्याच्याकडे तो रावतालो त्यांच्यानी त्या कसल्याच तरेचे काय हे त्याचे फॉर्म बी भरून ना आणि आता डेप्युटी सरपंच हा असा त्यांच्या सांगले की आम्ही ऑलरेडी रिझोल्युशन घेतले आणि त्यांच्यानी व्हरिफिकेशन केल्याशिवाय कोणाक दो नका म्हणून लोकांक सगळं जागृत केले तर त्या संदर्भात डिप्यटी सरपंच वसंत नाईक ते तुम्हाला सांगतले ख पोलिसांचे इन्व्हेस्टिगेशन चालू असले पण आमचे भरगे इतके ॲक्टिव असले सबंद भोवताले आम्ही असले प्लस आम्हाला खैतरी त्या मनशा धरुक जातो हे युपी बी येऊन हंगा सरळ एक थापाट मारले म्हणून मनशाक कान कतरता तेका ॲक्सिडंट दाखयता आणि थंड डायरेक्ट बिंदास येऊन येऊन निधता खाता जेता सगळे करतात ते आणि बिंदास आणि ह्यांना रुमां कोण दोन त्यांचे व्हरिफिकेशन किती आहे थं त्यांनी ते हे ते कोण इन्क्वायरी करना डायरेक्ट हाऊन रुमां असले हे मर्डरिस्ट हा पण फाल युपी बिहार हांगा जोक दिवचे नात आम्ही गोयात आमच्या पिंड्यात तरी कशा दिवचे दा, ना सो हेनी जे केला पण एका थापडा आम्ही दहा थापटा दुसऱ्या एक थापाट दोन थापड मारता था। पण हे युपी बिहारचे घाटी हा पण घाटी म्हणचे पडतं मॅग्रंट घाटी हे हे कोण आहात कसे हा ते आम्हाला खबर ना एका थापटा त्यांच्यानी आता एकट्याचा जीव घेतला तेजे दोन चेडे हा एक चेडू आह ते बायल आह अशे ह्या परिवाराच्या एका मनशाक करता करविता म्हणतात त्यांचा इनकम इन्कम सोर्स ऑफ इन्कम येता पण त्यांच्या घरात सो त्याच्यापासून येतो आणि त्यांच्यानी एका थापटा लागून हेका जीवे मारलेला मर्डरी मर्डर म्हटा हांव ह्यांना एक तर ती फाशी जावपाची आमच्या सगळ्यांत तर्फी हे डिमांड हा आम्ही मोपा टॅक्सी ड्रायवर सगळे मोपाचे टॅक्सी टॅक्सीकार आम्ही आमच्या टॅक्सी तर्फी एक डिमांड आहा की हे का ह्यांका कसे सोडपाचे तो एकटा जो पळाला त्याला कसे तुम्ही ते फ्लाईंग स्कॉड किती आहात ते सगळे हे करून तुम्ही धरपाच त्याला आणि आमचा डिमांड आहात त्यांना एकतर फाशी दिवपाचे असले मनशांक नाजल्मठेप दिवपाची असे हे आम्ही आमच्या पेंढ्यान ह्या फुड्या खपवून घेऊचो ना तिथे हे असे जे यू पी बिहार जे आमचे सहज पण आहे का कातरून वयता पण त्यांनी तर आम्ही खंच आता वगैरे होचे ना यांना रुमानी वतून वतून मारतले जर यांना जर आयडेंटिफाय सारखे जाग ना पोलीस व्हेरीफिकेशन दुसरे किती त्याला यांना आम्ही रुमानी वतून मारतले तर ह्या आता टॅक्सी ड्रायवर सगळे टॅक्सी ड्रायवर आहात की तुम्ही स्थानिक लोकल, लोकल प्लस टॅक्सी ड्रायवर आहात लोकल आमची चडशी मेजॉरिटी आमची टॅक्सी ड्रायव्हरांची आहात हा किती ह्या पुढे जातले पण हे यूपी पी बिहारचे येऊन चित्ता पण हे घाटी लोक मायग्रंट हे जे चित्ता पण हांका गोयकारांना मारले हे केले काय जायना म्हणून ह्याच्या पुढे आमचे ऍटलिस्ट पेंड्यान तरी आम्ही घडवून घेऊचे ना पण हे जे तीन अॅक्यूज असले हांका धरून दिले कोणी पोलिसांनी धरले काय तुम्ही धरून तिंका दिला तेंका धरून आम्ही दिला स्वतः तुम्ही दिला पोलिसांची सर्च ऑपरेशन चालू झाले त्यांचे इन्व्हेस्टिगेशन किती आले ते सगळे चालू झाले पण आम्ही धरून दिला त्या घटना घडली त्यांना आयज आम्ही थं ज्यांना सगळे आमचे टॅक्सी बाव थं आशिल्ले स्पॉटाचे आणि एक एकतरी आढून आले थं की पोलिसांचे जे इन्व्हेस्टिगेशन हा ते व्हेरी लाईटली ॲक्सिडंट जे आमचे पंचायत फॉर्म झाली त्यांना दोन महिन्याच्या पहिली आम्ही रिज्युल्युशन असं पास घेतलं की हांगा जे कोण रेंटात दोरतात हा वारखंड नागरपंचायती त्यांच्यानी सगळ्यांनी व्हेरीफिकेशन कर आणि चढान चढ चड़ लोकांनी आमच्याकडे हाडून दिलेले असतात तसेच हा बाकीच्यांक ज्यांच्यानी जेन करू नीत परत परत इंटिमेट केले आणि नोटीस सुद्धा दिलेली असा त्यांना की तुम्ही व्हरिफिकेशन करा म्हणून आणि आता हो, तो आनी हो तेका तो दे तो जो ॲक्सिडंट झाला आणि त्या मार्लो देवानंद आमच्या टॅक्सी भावा भावां तसं जाऊचो नाही म्हणून त्यांनी परतून एकदा परत स्पेशल मिटींग घेऊन सांगतले की वेरिफिकेशन ज्यांच्यानी करू न फक्त वारखं नागरच नाही बाकी सगळ्यांकसुद्धा आम्ही आवाहन करता की सगळ्यांनी करून घेऊचे वेरिफिकेशन ते पोलीस व्हरिफिकेशन आणि आमकां मदत करपाची गेलो त्याचा एक पडलेलो आशिल्लो पडलेला आम्ही नोट केलो आणि त्याच्या उपरांत पी आयक असो असं कान थंय पडलेलो पडलेला म्हणून आमच्याकडे फोटोग्राफू आहात त्याच्यानंतर पोलीस आयले त्याचे चप्पलय थंय आशिल्ले ताचो जो तो, तो, तो हारसो आशिल् स्कुटरीचा तोय थं तो ब्रेकेज कंडिशन असे लाईटली इन्व्हेस्टिगे करता आसतना पुलिसांनी अशी इतकी हरी घर करची नाही पोलिसाकडे पोलिसांनी आमकां सगळे तर कॉपरेशन दिल्लें असा आम्ही त्यांच्यावर आरोप करिना पण असे एक्सिडंट म्हणून पहिलीच जर तुम्ही कनक्लुजन जर काढतले जे ते काढत योग्य नाही आणि केना कळले जे आम्ही पोस्टमॉर्टम करताना डॉक्टराकडे जेव्हा उलय डॉक्टरांनी फोनचे सरळ सांगले की जो कान कट झाला तो ॲक्सिडंट कट जसारखा दिसना तो मुद्दाम कट पर्पजली कट केला असे त्याचे दिसता म्हणून आणि त्याच्यानंतर ही सगळी सूत्रं हालली आणि आमच्या टॅक्सी भाव सकाळी काल कालपासून ते राती मास्तापासून ना राती साडेतीन चार दिसूर बाब्त त्या साईटी थं आशिल्ले आणि आज परत सकाळी उठून ते सांचे त्याच्या त्या त्या टॅक्सीभाचे देवीदास फ्युनरल जायसर थंच सगळे आशिले त्यांच्या धंदो पळू न आपल्या पोट पळू भूतान भू तान भूक विसरून सगळे त्यांच्यानी पोलिसांक आज त्यांच्या हल्प केल्या कारणात आज आमचे जे एक्वि आहात त्यांना धरपाक पोलिसांक शक्य झाले हा पोलिसां जितले टॅक्सीकारांना देव बरे करू म्हणतात त्यांच्यानी इतली मेहनत घेऊन हंगा धावत शंभर दोनशे टॅक्सीकारांनी हंगा हेल्प केलेले असा आणि ह्यांना ज्यांच्यानी मर्डर केले असा त्यांना धरलेले असा असेच तुम्ही आम्हाला हेल्प करत आम्ही बी तुमच्या बरोबर असे असले आणि जाता तितले करून आम्ही तुम्हाला मदत करतले थँक्यू हा मुद्दा नमूद किद्याक करता की आमच्या बाकीच्या टॅक्सी भावांबरोबरच आमचं एक संकेत महाले आणि बापू गवत हांच्यानी मोलाचा वाटो त्या धरता असताना आणि नंदकुमार बी हांच्यानी मोलाचा वाटो आणि त्यांची खरी आम्ही कौतुक करता की त्यांच्यानी आपल्या जीवार उदार जाऊन त्यांच्यानी ते एकविजांक धरले सरकाराकडे मागता लॉ अँड ऑर्डर जर जाग्यावर घालप जर मात्र सिरियसली घ्यात आणि आता जसे शंकर पोळजीन जे विषय काढले त्या विषयाचे मातसो लक्ष दियात आमचे भुरगे थंय भायर टॅक्सीक लागून तळमळात आणि भायल्यान हाडून तुम्ही काउंटर दिल्या आणि धंदो जो करता तो आमच्या जिवार धंदो करून आमच्या पोटार पाय मारून धंदो करू नका अजून जागे जा टायम वचूंक ना अजून आमी परत हे करता विनंती करता की बेगीनात बेगीन हे जे अंदाजुंदी मोपा एअरपोर्टाचे चालल्या भायल्या लोकांक काउंटर देऊन ते बेगिनात बेगीन किती ते जाग्यार घाला नाल्यार फाल्यां जर आमच्या टॅक्सी भावनी कायदो हातीन घेतलो जाल्यार ताका जबाबदार तुमी तुमी आसतले आमचे टॅक्सी भावन आसतले काल आमचो टॅक्सी भाव देवीदास कोनाडकर ताका एक रिक्षे मारून तेंच्यांनी एक मर्डर कशें केल्लें आसा आनी हे घाटी जे आसा तेंच्यांनी हे केल्ले आसा कृत्य हांव तेंच्या फॅमिली बरोबर आमचे सगळे युनायटेड टॅक्सी ब्रदर त्यांच्या दुःखात सहभागी असा आणि आज काल सुद्धा कालच्यान आम्ही अजून मेरेन आमचे टॅक्सी भाव निरोना दुःख इतले वाटतं की जेव्हा तेका मारलो त्यांना पोलिसांनी त्याची बॉडी कासारवाडण्या वेली आणि थंयसून तीन तो डॉक्टर सांगतालो की पोलीस ही केस आणि पोलीस शिवाय आम्ही ती बॉडी दिना दोन्ही पोलीस वयल्यान तीन वरां थंसर एक सिंगल पुलीस येऊनच ती बॉडी घेऊन बांबोळे धडपक पोस्टमॉर्टम ते कित्याक फाटी फुडें सरताले कळना की तेचो एव्हिडन्स चेंज करपाक आनी आणि बदलपाक हेचे भितर कितें आणि षडयंत्र पोलिसांचे असले हें कळना आणि तीन वरां उपरांत जेन्ना गावातले त्याची फॅमिली रस्त्यार देवली रस्तो बंद गेलो त्यांना पुलीस आयल्या आणि जबरदस्तीन ती बॉडी थंयच्यान काढली लोकांना एक हाल कशें केले ते बॉडीचे बरोबर सुद्धा रक्त व्हावतले हॉस्पिटलात एक चादर त्याचे घालपाक नसली आमच्या टॅक्सी भावां त्याचे एक टॅक्सी चादर ला घातली लज दिस लागली की असे त्याच्या बळाभळ रक्त वाताले आणि एक हॉस्पिटलात एक त्याचे चादर नसली धापक इतकी त्यांच्यानी आमच्या टॅक्सी भावाची विटंबना पण दुःख झालं अजूनही आणि आता चोवीस वरां काल आता पी आय डी एस पीन सांगलेले की अर्धा धरून दिता म्हणून पण त्यांच्यानी धरू ना आम्ही शांततान आमचे सगळे टॅक्सी भाव रात दिस ते रात दीस चालू असले त्यांचे सगळे चेंज कर ती रिक्षा त्यांच्यांनी खेली पहिली कोण सातांक सुमार त्यांच्यानी संक सुमार जे बॉडी अग्नी दिवप वेळ येलो त्यां कळले की ही रिक्षा हा आयल्ली असा म्हणून आणि त्यावेळेस आमच्या भावांनी ती रिक्षा धरून आणि ते जे कोण मर्डर करपी असले त्यांरले आणि पोलिसांच्या मतीन केले आणि त्यांनी पोलिसांनी वर आणि स्टेटमेंट दिला की आम्ही धरला म्हणून हे आणि हे कसे दिसतं पोलिसांचे खच इन्व्हॉल्वमेंट नसले खे सोदताना दिसनासले आम्ही त्यांना सीसीटीव्हीचे ती खंयसून गेल्या हे सांगपाक आम्ही दाखवून दिला की हेचे फाटल्यान पाठलाख केला ते ते एक कलर ना वयल्यान कोणी राती स्टेटमेंट दिला त्यांना परत वसून त्यांच्यानी हे करज करतो दबाव हाडला की तू पहिला मरे तुवें सायन मार तू फाल्यां मागीर ते पोलीस स्टेशनार येचे मागीर तो स्टेटमेंट चेंज लागले कोण पुढे वचना ह्यांचे काम असं ते रात्री स्टेटमेंट दिला तेचेर ह्यांच्या पुढे त्याचे कारवाई करपाची पण या हेचे विसंबून न रावता आमचे जे युनायटेड टॅक्सी ब्रदर आहात यांच्या आणि गांवाच्या लोकांनी तेंकां धरून दिले असा आणि आता जे कळ् की ते जे एम आर कंपनी गोवा माईल्स शेड बांधता ड्रायवरां गोवा मायल्स आमकां सगळ्या टॅक्सी भावां गोयकारांना सोपवून इत आणि त्यांना जीएमआर इतकी किती अपुरबा करतात जणा बाकीचे ड्रायवर निब्रा आसता वताक आसता पण गोवा माल्सच्या स्पेशल ड्रायवरांक ते लेबर आनी तरी हो आले आणि आर कंपनी कंपनीकडे परत एकदा जी बोटा वळली आसात जे एम आर कंपनीन हाचे पहिली एकाचे पाय मोडून घातले हे अशोका बिल्डर जे एम आर म्हणून जे म्हणून ते कोणत्या चिड्डून त्या वेळार सुद्धा आमचे टॅक्सी ब्रदर नसले ते तेका सुद्धा ते खंय हुणको मारून त्या अपतार पुरतले असले कसेच नसले पण त्या अपतार सुद्धा टॅक्सी ब्रदर थंय सगळे उभे रावन तेका न्याय मिळवून दिवपाचो प्रयत्न केलो आणि त्यांना काय तरी ते आमदारान सेटिंग करता म्हणून सांगलेले पण ते झाले ते आज कालच कोण म्हणटाले ते काशीनाथ वार्लो काशिनाथ म्हणून जे हातपाय मोडले शेट्ये त्या अजूनही किती त्याचे मोमदलो मिळोंना खूप आता किती सेटिंग झाला त्या विषयाचे उलय उलयना आणि हे जे, जे, जे आर कंपनी आणि गोवा मद्या घेतले आणि तो गो मिन गुनिनो कि्याक घेतले तो चोर हे बी जे पी पार्टी ते काँग्रेसीर असताना चोर चोर म्हटाल व चोर कंपनी व चोर आमदार ही गोवा मायल्स चलयता आणि गोयकारांचं सत्यानाच करपाक ही गोवा टॅक्सी हाडल्या आणि त्याच मनशान एम आर कंपनी इतली अपुरबाय करता ज्यांच्यानी आश्वासनं ह्या पेडणेकरां दिली की तुमक टॅक्सीकारां तुमचे इतले टॅक्सी मेळटले तुमका हक्काचो थंयसर हे बिझनेस मेटलो तुमका हक्काचे थं जॉब मेटले पण आमकां हैसर जॉब ना आयज हांगा महाराष्ट्राचे फॉर्टी सेवन गाडयो आसात परमीट गाडयो ना स्टाफाक व्हरपाक वरप बिझनेस प्रत्येक महाराष्ट्रात मनीस थंसर हे करतात सर्विस करता गोयकारांक थंयसर जॉब ना एअरपोर्ट जो बांधला वो फक्त करपाक ह्या करटाचा फायदो असं काय ना फक्त ह्या आमदारांचं चाळीस आमदारांचं जे गोयकार म्हणून आम्ही निवडून दिला त्या गोयकारांना नीच मनसांना आम्ही निवडून दिल्या हे फक्त घाटयांक पोसपाक हे घाटी लेबर हाडा आणि ना गोयकार कोण अरे तुम्ही पेमेंट कितलो दिता गोयकार पहिल्या ते इंटरव्ह्यूक पहिली भाग मारतात तू मारा इंटरव्ह्यू हा माझ्या इले रे उनको हम जॉब नाही देट गोयकारांना जॉबूच देणार ते आणि वयल्यान कोणी तरी असताना इतकं त्रास करून जर जॉईन झाला जर त्या स्टाफात ते हॅरेसमेंट दिवप आणि हे फाटले फावटी सुद्धा हायन सांगलेले की हे आमकां मारून वयतले तोपून वयतले फाटलो स्टेटमेंट माझं काढा त्याचे हायन सरळ पोलिसांना सांगलेले की हे तोपून वयतले आमच्या भुरग्यांक मारतले म्हणून आज तीच परिस्थिती आला त्याचे एक थापाट मारले त्यांचा पहिली किती वाद जाल्लो हे कळना पण ते थापाट मारले म्हणून ते मारून ॲक्सिडंट केल्या उपरांत त्यांच्या मारून त्याचं कान कापून काढला ज्या त्याच्या कानावर मारला म्हणून आपल्या कानावर मारला म्हणून त्याचा कान कापून उडालो थोसर त्यांच्यांनी आणि हे पुलीस आयज जर त्याने धरूक नाशले जे हे स्टेटमेंट बरे असले एक्सिडेंट नॅचरल डेथ हे दाखवून दुःखाची गोष्ट आमचे गोयचे पुलीस आणि हे असे करता म्हणजे वाईट दिसता हे आम्ही टॅक्स भरता आणि हांकां पेमेंट देतात